ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके तसंच त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केलंय. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, प्रदेश सरचिटणीस समाधान जेजूरकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची भेट घेत पाठिंबा दिलाय. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी राज्यात विविध ठिकाणी आंदोलनं, उपोषणं सुरू आहे. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह नवनाथ वाघमारे हे उपोषणाला बसले. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांशी फोनवरून चर्चा केली आहे. त्यानंतर त्यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या शिष्टमंडळाने वडीगोद्री येथील आंदोलनस्थळी प्राध्यापक हाके यांच्यासह सहकार्यांची भेट घेतली आहे.
आरक्षण बचाव आमरण उपोषणासाठी बसलेले सन्माननीय हाके साहेब, नानाजी वाघमारे आणि आदरणीय भुजबळ साहेब यांच्या वतीने नवनाथ वाघमारे साहेब आणि आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने या उपोषणकर्त्यांना त्यांनी करत असलेल्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आमच्या समवेत आलेले आदरणीय दिलीपांना खैरे, समाधानजी जेजूरकर आणि उपस्थित सर्व आपण सर्व बांधवांनो, भगिनींनो, खरं तर गेला हा संपूर्ण वर्षभर आपण या ओबीसी आरक्षणासाठी सातत्याने हा लढा लढत आहोत. आपल्या सर्वांना ज्ञात असेल की आदरणीय भुजबळ साहेबांनी एल्गार सभांच्या माध्यमातून समस्त या मराठवाडा विभागातील, विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये एल्गार सभा घेऊन ओबीसी समाजामध्ये जनजागृती केलेली आहे. ओबीसी समाजाच्या ताटामधलं हक्काचं जर कोणी हिसकावू पाहत असेल तर ओबीसी समाज तेवढ्याच ताकदीने त्या हक्क हिसकावून घेणाऱ्याच्या जबाब दिल्याशिवाय राहणार नाही, हे आपण एल्गार सभाच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.